2025मध्ये या तीन राशींना गुरुग्रह करणार मालामाल. नमस्कार. नुसता पैसाच पैसा. 2025मध्ये गुरु करणार तीन वेळा राशी परिवर्तन. या तीन राशींच्या व्यक्तींना मिळणार धनसंपत्तीचे अपार सुख. या राशी कोणत्या आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन होते, ज्याचा शुभ किंवा अशुभ प्रभाव 12 राशींपैकी काही राशींच्या व्यक्तींवर पाहायला मिळतो. ज्योतिषशास्त्रात गुरुग्रहाला ज्ञान, सौभाग्य आणि सुखसमृद्धीचा कारक ग्रह मानले जाते. गुरु सध्या वृषभ राशीत विराजमान असून तो मे पर्यंत याच राशीत राहणार आहे. तसेच तो 15 मे 2025 रोजी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करेल. त्यानंतर ऑक्टोबरमध्ये कर्क राशीत आणि वर्षाच्या शेवटी पुन्हा मिथुन राशीत प्रवेश करेल. 2025 मधील तीन वेळा गुरुचे हे राशी परिवर्तन काही राशींसाठी लाभदायी सिद्ध होईल. पंचांगानुसार गुरु 15 मे 2025 रोजी वृषभ राशीतून सकाळी 2:30 मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. तसेच तो 18 ऑक्टोबर 2025 रोजी 9:39 कर्क राशीत प्रवेश करणार आहे. त्यानंतर गुरु वक्री अवस्थेमध्ये डिसेंबर रोजी रात्री 8:39 मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. 2025 या तीन राशींसाठी खास असणार आहे. त्या राशी कोणत्या ते ऐकूयात. 1. वृषभ. गुरुग्रहाच्या राशी परिवर्तनाने वृषभ राशीच्या व्यक्तींना आयुष्यात अनेक चांगले बदल पाहायला मिळतील. या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत असेल. या काळात समाजात मान सन्मान, पद प्रतिष्ठा वाढेल. पर्सनल आणि प्रोफेशनल आयुष्यात प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळवाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. धार्मिक स्थानांना भेट द्याल. आध्यात्मिक विषयी मनात ओढ राहील. वैवाहिक जीवन सुखमय राहील. भौतिक सुख प्राप्त होईल. दुसरी रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी गुरुचे राशी परिवर्तन खूप लाभदायी सिद्ध होईल. या काळात तुम्हाला आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप अनुकूल असेल. वैवाहिक आयुष्यातील ताण तणाव दूर होईल.
कर्ज कमी होण्यास मदत होईल. दूरचे प्रवास घडतील. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. या काळात तुम्हाला भाग्याची साथ मिळेल. तिसरी रास आहे सिंहरास. गुरुग्रहाच्या राशी परिवर्तनाने सिंह राशीच्या व्यक्तींना अनेक सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. या काळात कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. आर्थिक स्थिती मजबूत राहील. अचानक धनलाभ होईल. आयुष्यात अनेक मोठे बदल पाहायला मिळतील. जोडीदाराबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल. कर्ज फेडण्यास मदत होईल. नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठीही हा उत्तम काळ आहे. या काळात करिअरमध्ये यश मिळेल, तसेच पदोन्नतीही मिळेल. तुमच्या भावंडांबरोबर चांगले क्षण व्यतीत कराल. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. जय श्रीराम.